श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, कामिका एकादशी या शुभयोगामध्ये होणार साजरी आणि या राशींच्या लोकांना फायदाच फायदा होणार आहे, त्यांचे सोन्याचे दिवस येणार आहे. मग कोणत्या आहेत त्या राशी हे तर आपण जाणून घेणारच आहोत, पण यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा, एकादशी व्रताला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात. श्रावण महिन्यात येणाऱ्या एकादशीला कामिका एकादशी म्हणून ओळखले जाते. कोणत्या शुभ योगामुळे फायदा होईल ते देखील आपण जाणून घेणारच आहोत. बघा, हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी भगवान विष्णू यांना समर्पित आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील तिथी कामिका एकादशीचे व्रत पाळले जाते. यावेळी एकादशीचे व्रत सोमवार 21 जुलै रोजी पाळले जाणार आहे. यावेळी काही शुभ योग तयार होत असल्याने या दिवसाला एक विशेष महत्त्व आहे. त्यामुळे काही राशींच्या लोकांना योगाचा विशेष फायदा होणार आहे. आता कामिका एकादशीचा आपण शुभ मुहूर्त जाणून घेऊयात. कामिका एकादशी तिथीची सुरुवात रविवारी 20 जुलै रोजी दुपारी 12:14 वाजता होईल आणि या तिथीची समाप्ती 22 जुलै रोजी सकाळी 7:06 होईल. हे व्रत उदय तिथीनुसार 21 जुलै रोजी पाळले जाणार आहे. यावेळी रोहिणी नक्षत्र असणार आहे बघा, तसेच वृद्धी योग देखील तयार होत आहे. त्यासोबतच चंद्र वृषभ राशीमध्ये राहणार आहे. त्यामुळे कामिका एकादशीचा दिवस काही राशींच्या लोकांसाठी खूप खास असणार आहे. रोहिणी नक्षत्र सर्व नक्षत्रापैकी रोहिणी नक्षत्र हे अतिशय शुभ नक्षत्र मानले जाते. हे 27 नक्षत्रापैकी एक आहे. रोहिणी नक्षत्राचा स्वामी ग्रह शुक्र आहे आणि त्याचे देवता ब्रह्म आहे. या नक्षत्राला सौंदर्य, सर्जनशीलता आणि भौतिक सुखाचे कारक मानले जाते. या योगामुळे व्यक्तीला भौतिक सुखाचे लाभ होतो असे देखील म्हटले जाते. आता वृद्धी योग काय, तर बघा, वृद्धी योग हा एक शुभ योग मानला जातो. या योगामध्ये व्यक्तीच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि यश येण्यास मदत होते. श्रावण महिन्यात रोहिणी नक्षत्र आणि वृद्धी योगाचे होणारे शुभ संयोजन फलदायी मानले जाते. या दिवशी भगवान शिव आणि विष्णू यांची पूजा करणे फायदेशीर ठरेल. या दिवशी बघा, आता ह्या आहेत 5 राशी ज्याचे भाग्य चमकण्याची शक्यता आहे. मग कोणत्या आहेत त्या राशी, तर त्यातील पहिली रास आहे बघा वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी कामिका एकादशी खूप खास असणार आहे. एकादशीच्या दिवशी तुम्ही बऱ्याच काळापासून प्रलंबित काम पूर्ण होऊ शकते. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीचे संकेत देखील तुम्हाला मिळू शकतात. नंतर आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी कामिका एकादशीचे व्रत शुभ मानले जाते. या राशीच्या लोकांच्या जुन्या योजना यशस्वी होतील. तुम्हाला मुलांकडून आनंद मिळेल. कर्क राशीचे असे काही उपाय केल्यास यश मिळू शकते. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी कामिका एकादशीचे व्रत फायदेशीर राहील. या लोकांच्या जीवनात असलेल्या समस्या संपू शकतात. भगवान विष्णूंचा आशीर्वाद या लोकांवर कायम राहील. तसेच आर्थिक स्थिती देखील सुधारू शकते. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना कामिका एकादशीचे व्रत फायदेशीर ठरणारे आहे, कारण या व्रतामुळे तुमच्या जीवनातील प्रेमसंबंध मजबूत होण्यास मदत होऊ शकते. तसेच एखाद्या योजनेत गुंतवणूक करणे फायदेशीर ठरू शकते. मीन राशीच्या लोकांना कामिका एकादशीच्या शुभ योगामुळे अनेक प्रगतीचे संकेत मिळू शकतात. या लोकांचा जुन्या मित्राशी संपर्क साधून त्यांचा भविष्यात तुम्हाला फायदा देखील होऊ शकतो. तर अशा प्रकारे बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.